दोडक्याची भाजी नेहमीच खाल्ल्या असताल. शंभर टक्के लोकांमध्ये पन्नास टक्के लोकांनाच दोडका आवडते. दोडकं म्हटलं की नाका डोळे मुरडतात. या पद्धतीने वरणाचा प्रकार एकदा नक्की करून पहा. दोडकं टाकून या पद्धतीने वरण करताल तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होतो. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम दोडकं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरची साल आपल्याला काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणखीन एक गोष्ट, या साल न फेकून देता तुम्ही याचा ठेचा सुद्धा करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबत इथे मी कुकरच्या डब्यामध्ये पाव कप तुरीची डाळ, पाव कप इतकं मुगाची डाळ, पाव कप चणा डाळ टाकून घेतलेली आहे. डाळी मिक्स करून करा म्हणजे चवीला छान होते. आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यासोबत इथे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या मेथीची भाजी साधारण कपभर इतकं टाकून घेतलेलं आहे, याला खमंगपणा येण्यासाठी. आणि त्याचबरोबर चटपटीत होण्यासाठी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो यामध्ये चिरून टाकलेला आहे, मूठभर कोथिंबीर आणि त्याचबरोबर दोडक्याच्या फोडी इथे मी टाकत आहे साधारण कपभर इतकं. तर या ठिकाणी आता दोडक्याच्या फोडी आणि बाकीच्या डाळी बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण दोन ते अडीच कप पाणी टाकून घेतलेलं आहे. सोबतच इथे मी मोठ्या कुकरमध्ये भात सुद्धा सोबतच लावून घेणार आहे, म्हणजे चटपटीत मस्त आपलं वरण आणि सोबत मस्त असा भात, चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा मस्त लागतो हा प्रकार. तर या ठिकाणी आता कुकरच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी इथे चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि भात छान तयार झालेला आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हे कुकरचे डबे काढून घ्यायचे आहे. तर वरण सुद्धा सगळे छान शिजल्या गेलेलं आहे, म्हणजे जे डाळी आपण यामध्ये मिक्स केलेलं आहे ते सगळ्या डाळी छान शिजल्या गेलेल्या आहे. आपल्याला गरम असल्या वेळेस या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या चवी व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या डाळीला छान असा दाटसरपणा येतो. आता वरण किंवा डाळ करण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं. स्टीलची कढई असल्यामुळे थोडंसं सुरुवातीलाच मी इथे मोहरी टाकून घेतलेली आहे. छान जिरे मोहरी तडतडलं की खडे मसाल्यांमध्ये दोन तमालपत्र, एक चक्री फूल आणि दोन हिरवे वेलच्या, एक मोठी वेलची टाकून घेतलेली आहे, दोन इंचाचा दालचिनीचा तुकडा आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. दोन सुक्या लाल मिरच्या तोडून टाकलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. सोबतच इथे मी ठेचून घेतलेला आलं लसूण घेतलेला आहे दोन चमचे इतकं. आठ ते दहा इथे मी पुदिन्याची पानं सुद्धा टाकून घेतलेली आहे, मस्त चव येते वरणाला. तर या ठिकाणी आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी. आता कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतल्यानंतर चमचाभर धने पावडर यामध्ये टाकून घेतलेला आहे, दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला, भाजीला जो कोणता तुम्ही मसाला वापरता ते टाकलं तरी काही हरकत नाही. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, चमचाभर सांबार मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड टाकलेली आहे.
आता हे सगळे पावडर मसाले यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पावडर मसाले करपू शकतात. तर या ठिकाणी शिजवलेले जे वरण आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यासोबत मी हळद टाकायचं राहिलेलं होतं त्या ठिकाणी इथे मी टाकून घेत आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, लगेचच पाणी टाकायचं नाही. पावडर मसाल्यांमध्ये सुरुवातीला आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे सगळ्या चवी यामध्ये मिक्स होतात. एखाद मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, नाहीतर करपू शकतो. झाकण लावून एखाद मिनटं वाफून घ्यायचं. एखाद मिनटं इथे मी हे सगळं वाफून घेतलेलं आहे. सगळ्या चवी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. दीड ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. वरण किंवा आमटीचा प्रकार तुम्हाला कितपत दाटसर सैलसर आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. आपण शिजते वेळेस दोडक्याच्या फोडी टाकलेलं होतं, त्यामुळे कोणाला लक्षात सुद्धा येणार नाही की आपण यामध्ये दोडकं टाकलेलं आहे, पण चव सगळ्यांना लक्षात येईल. त्याचबरोबर आता तडका पॅनमध्ये मी साधारण दोन चमचे इतकं तूप गरम करून घेतलेलं आहे. वरण किंवा आमटीचा प्रकार असेल तर असं वरतून तुपाची फोडणी दिलं की चवीला दुप्पट होते. तर या ठिकाणी छान वरण उकळल्या गेलेलं आहे आणि या ठिकाणी आता तूपसुद्धा हलकसं गरम करून घेतलेलं आहे. चमचाभर बॅडगी मिरची, अर्धा चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे फोडणी आपल्याला या वरणावर टाकून एखाद मिनटं झाकून ठेवायचं आहे. साधारण एक दोन चमचे इतकं हे फोडणी ठेवलेलं आहे. सर्व करते वेळेस वरतून टाकायचं, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते. बॅडगी मिरचीमुळे तिखट होत नाही, फक्त आपल्या वरणाला किंवा आमटीला रंग छान येतो. असं म्हणतात ना, डोळ्याने पाहून मग नंतर जेवण करते माणूस, म्हणून आधी डोळ्यानं खाल्लं जातं, पुन्हा तोंडानं खाल्लं जातं असं म्हणतात. तर त्यासाठी पहिले दिसायला छान दिसण्यासाठी इथे मी बॅडगी मिरची वापरले, अदरवाईज त्याचं चव वगैरे काही नसते, फक्त रंग येण्यासाठी. तर एखाद मिनटं छान असं उकळून घेतलं की इथे आपलं छान मस्त प्रकार हा दोडक्याच्या वरणाचा तयार झालेला आहे. वरतून थोडंसं हे तुपाचा तडका टाकलं की आणखीन दिसायला मस्त दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.